भोपळ्यामध्ये बसून आलेली आहे गावाकडे बघा मुंबईला.
बघा, व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, आपल्या आजीला मदत करा, तुमच्या मित्रमैत्रिणीला पुढं पाठवून द्या. आणि रेसिपी आणलेली ही आजीबाईने कसं आवडलं का नाही आवडलं ते सांगा. घरी म्हशीचं दूध आटवलंय आपण, खवा बनवलाय. आता याच्यापासून गुलाबजांबू कसे बनवतात, आपली गावाकडची आजी कसे गुलाबजांबू बनवते ते दाखवते तुम्हाला. आता मटके आपल्या शेतामध्ये नाही पिकत, पण विकत आणून मोड आणून मुलीला घेऊन आले. मला सुद्धा काही प्रसंग असेल मुलीकडे गेल्याला सामान काय न्यावं लागतं, काय आणावं लागतं, एखादा प्रसंग मला व्हिडिओमध्ये सांगा कमेंटमध्ये. आवडल्यास व्हिडिओ.
माहीत नसतं ना मोड आलेले कसे आणायचे, त्यामुळे हे.
आजीबाई आली तर सगळ्या घरात पसारा आणि सगळं सामान झाले, ठेवायला जागा नाही, एवढी मोठी पिशवी भरून घेऊन आली आहे. काय काय आणायचं आणि काय तिला काही कळतच नाही. ते भोपळ्याच्या गोष्टीसारखं आजीबाई आली आहे गावाकडून लेकीकडे. काय काय सामान आणले बघा. एवढे कांदे शेतातले, हा घरच्या म्हशीचा दुधापासून आटवलेला खवा, तुम्ही तर व्हिडिओ पाहिलेला आहे ऑलरेडी. वालाच्या शेंगा वेळ भेटणार नाही म्हणून लेकीसाठी शेंगासुद्धा तोडून ठेवल्यात आजीबाईने. गावच्या शेंगा आहेत, वालाच्या पावट्याच्या शेंगा आहेत, लोक तुम्ही काय म्हणता याला पहा. त्यानंतर आणल्यात हिरव्या मिरच्या आणि हे गोड धपाटे, याला भातकुंडळे म्हणतो. याचा ऑलरेडी फुल व्हिडिओ आपण टाकलेला आहे, तुम्ही तो प्लेलिस्टमध्ये जाऊन पाहू शकता. खूप सुंदर याची सगळी रेसिपी सांगितली. आता ह्याचे तुकडे झालेत कारण मुलांनी काही खाल्लेत. आणि पेरू आहे शेतातले आपलेच, हा भोपळा आहे, खूप सारं साहित्य आहे, कांदे आणलेत, लसूण आणलेलं आहे, एवढी गोणी भरून साहित्य आजीबाई.